ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे अमेरिकेतील सगळ्यात मोठं मंदिर आणि इथे फक्त भारतीयच दर्शनासाठी येत नाहीत, तर बाकी देशातील लोकंसुद्धा कायम आपल्याला इथे दिसतात. नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आम्ही आईबाबांना घेऊन आलोय अमेरिकेतल्या न्यू जर्सी येथील स्वामीनारायण मंदिरात. या मंदिराचं संपूर्ण बांधकाम लाईमस्टोन या खडकाचं असून सगळे नक्षीदार पिलर्स राजस्थानमधून अमेरिकेत आणण्यात आलेत. अमेरिकेतील बऱ्याच भारतीयांनी सुद्धा या संपूर्ण बांधकामात व्हॉलंटिअरिंग केलंय. आईबाबांची ह्या मंदिरातली ही दुसरी भेट. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच आपल्याला नीलकंठ वर्णी यांची एकोणपन्नास फूट सुंदर मूर्ती बघायला मिळते. गंगा, यमुना, शरयू आणि आपल्या एकशे आठ पवित्र नद्यांमधला पाण्याचा पॉन्डसुद्धा इथे बघायला मिळतो. अतिथी देवो भव ह्या आपल्या संस्कृतीप्रमाणे खरोखरच इथे भव्य हवेली स्टाईल असा welcome hall सगळ्यांचं मनसोक्त स्वागत करतं. मंदिराचा परिसर जेवढा भव्य आणि प्रसन्न आहे, तेवढ्या सुंदर आणि बोलक्या सगळ्या मंदिरातल्या मूर्त्या आहेत. जणू आपल्याशी त्या संवाद साधतायत असंच आपल्याला वाटतं. बनवणाऱ्या मूर्तिकाराचं कौतुक करावं तेवढं खूप कमी. इथल्या कॅफेमधलं जेवणसुद्धा अतिशय स्वादिष्ट आहे आणि संपूर्ण परिसरसुद्धा खूप सुंदर आहे. आज आईबाबांना इथे आम्हाला आणता आलं याकरता आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो. तुम्हाला सुद्धा हे मंदिर कसं वाटलं मला जरूर सांगा.
समाधान झालं. विदुला आणि श्रीधर यांनी आम्हाला एवढ्या पवित्र ठिकाणी आणलं. हे पवित्र ठिकाण म्हणजे याचं वर्णन करता येत नाही, शब्दामध्ये सांगता येत नाही, पण एकच शब्द आहे, लई भारी.
येस.
सुमधुर मधुराधिपते मेरे कृष्णा कृष्णा.